अपेक्षा आहे माझ्या कष्टाला यश द्यावं, दुसरं मी काही मागणार नाही. आणि माझा कुंकुवाचा धनी माझ्या आयुष्याला जावावा एवढं. आमची जोडी कडावर हाय अशी जावावी. एक दिवशी दोघाला मरण यावं, आधी मला यावं ह्यांच्या आधी. बहिणीनं असं नवरा मिळायला सुद्धा भाग्य लागतो. डोळ्याकडे बघून शिना मनात काय चाललंय ओळखणारा लागतो. खरंच यांनी लय चांगलं.
नमस्कार दोस्ताव, प्रत्येकाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गावाकडलं गावाकडलं म्हणाय असतो, प्रत्येकाच्या घरी आज घट स्थापना व्हायची, आज घट बसायचं. आता 9 दिवस जे नवरात्र धरते ती, म्हणजे उपवास धरते ती, त्यांनी असं बेडवर खुर्च्यावर कशावर बसत नाही, काय बसत नाही, साधं सिंपल.
गादीवर बसायचं नाही. गादीवर बसायचं नाही,
पण आमच्या बाया माया ध्यानात जात मी तुम्हाला बी सांगतोय आणि ह्याला बी सांगतोय.
नाही, नाही,
तर आपला कार्यक्रम गेलेला तुळजापूरला एकदम मस्तपैकी झाला. आपली काय चाहते लोक, म्हणजे आपल्याला ओळखणारी लोक, आपण त्यांना बघितलं नाही पण त्यांनी आपल्याला बघितलेली लोक काय गाठ पडली त्यात काय. तर आपली पोलीस कर्मचारी होती, गर्दी अफाट होती, पण त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या रील बघतोय, व्हिडिओ बघतोय, छान वाटलं, भांडणं करत जाऊ नका, व्यवस्थित राहा. आणि मी तर हिला पहिल्यापासून म्हणतोय भांडणं कधी करत जाऊ नको, आपलं घरातलं असेल ते साधं सिंपल. आपण गावाकडली लोक आहेत, आपलं घर तुम्हाला पहिल्यापासून माहित आहे, आपला स्वभाव माहिती आहे, जे आहे ते आहे, खरं आहे, खोटं काय नाही.
खरं आहे,
तर आज अंबाबाईचं ताट आपल्या घरी म्हणजे काल आलं, पण आज एकदम भारी वाटायला लागलं बरं का. आणि ह्यातला विषय एक असा मुद्दा सांगायचा तुम्हाला राहिला की आमच्या सगळ्याची इच्छा होती ज्योतीच्या हातावर ताट द्यायची, तरी पण तिथल्या स्थानिक भोप्यांनी पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तसं करू नका, तुम्ही काय करा, माहेर घरी फुल लावायचं बंद आहे, तर तुम्ही चिंतामणीला तिथं प्रसाद लावून विचारा, उजवा डावा विचारा आणि मगच घ्या, कारण ही आयुष्यात एकदाच होणारी गोष्ट आहे, तीन तीनदा होणारी गोष्ट नाही. कारण आयुष्य आहे तोपर्यंत चुकीचा निर्णय झाला तर त्याचा आपल्याला पश्चाताप करावा लागेल, आणि चांगला झाला तर आपल्या जीवनात आनंद होईल, सुख लागल, शांती, भरभराटी, काय ती पुढं होईल ती होईल. मग विचार करण्याची गोष्ट झाली ती मन अशी आमची तिथं खचली होती पाक. आम्ही घेतलेला निर्णय आम्हाला कुठं तर चुकीचा झाल्यागत वाटायला लागला. पण ज्या वेळेस त्या देवीच्या जी इच्छा किंवा मनात होतं ज्याच्याकडे जायचं त्याच्या हातावरती ताट आलं मस्त. आता तिनं पण त्या दगडावर हात ठेवला, पण काय ती हल्लाच नाही जागणं,
कौल उजवा डावा दिला नाही.
तरी पण आम्ही ती कवल लावला, हिला कवल दिला, तिला कवल दिला नाही, तरी पण आम्ही भावाला म्हणलं तिच्या हातावर देऊ, पण भाव म्हणला तसं करायचं नाही. आज देवाच्या दारात येऊन, देवाच्या दरबारात येऊन आपण जी कवल दिलेला आहे देवीनं ती मान्य करायचं नाही, दुसरं करायचं ही बरोबर नाही म्हणला. हाय तिथं राहू दे म्हणला, उद्या माझ्यानं होईल न होईल ही मला माहित नाही, पण तुम्ही हाल अपघात करचाल तर.
मोठी.
तरी पण आम्ही त्यांना काय म्हणलं, मिळून करू, देव माझा आणि तुझा नाही, आपल्या आईबापाचा आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं दोघ जण करू, दोघाला बी त्याचं श्रेय येतंय.
मिळून करू.
एकल्याने घ्यायच्या ऐवजी दोघांनी घेतलं तर दोघांचं घर संसार सुखानं राहील, सुखानं चालेल. आम्ही म्हणत नाही काय असेल ते आमच्याच वाट्याला सुख यावं आणि त्यांच्या वाट्याला काटे यावं, असला आयुष्यात आम्ही विचार कधी केला पण नाही आणि करणार पण नाही.
नाही नाही, तसं नाही म्हणणार आम्ही. कधीच विचार करणार नाही.
आमचं जेवढं सुखात चालतंय तेवढं तुमचं बी चालावं,
हीच प्रार्थना आम्ही करणार.
आणि ते म्हणला काय असेल ते असेल, आलं ते वहिनीच्या हातावर ताट म्हणल्यावर द्या म्हणला त्यांच्या हातावर. मग तिथल्या स्थानिक जे आपलं गावचं पुजारी होतं किंवा भोपे होतं त्यांच्याकडनं आपण ती परडीच्या हातावर घेतली आणि ती काल व्हिडिओ तुम्हाला टाकलाय.
दिले.
पण आता देवघरात आल्यापासून तर बरं वाटायला लागलं. ह्याच्या अगोदर कसं होतं, स्वप्न बेकार बेकार पडायचे, रात्रात झोप लागत नव्हती. आता तुम्ही म्हणचाल काय नाही ती काय तर सांगायला लागला,
तसं काय नाही घडलेलं आहे स्वतः संग.
पण ही घडलेली घटना आहे. आणि ज्या दिवशी आमच्या दादूचा हात धरला होता त्या दिवशी संध्याकाळी स्वप्न पडलं होतं, एकाच रूपात 3 बाया आल्या होत्या
आणि ती पण अजून सवासण्या
आणि त्यातल्या 2 जटवाल्या होत्या आणि एक हिरवी गार शालू नेसून मोठाला कपाळाला कुकाचा टिळा आणि गोरी पान बिचारी होती.
म्हणजे हा
आणि ती जाताना अजून हसली आणि त्यांनी सांगताना पण सांगितलं होतं आम्हाला भूक लागली, आम्ही एका ताटात जेवतो. पण आपण कसं आहे, दुबडी माणसं गावाकडले, आपल्याला काही कळत नाही. उठले दिवसभर काम करायचं, कटाळा आलाय सांच्याला, अहो घासभर तुकडा कोण आपल्याला वाढतंय न वाढतंय आपण ह्याचा विचार बी करत नाही. कटाळा आला की ताणून देतोय. मग हीच त्या दिवशी दादूच्या निमित्तानं ज्यावेळेस हिनं कोणाला फोन केला होता त्या ताईंनी सांगितलं असं असं आहे, असं करावं लागतंय. त्यावेळेस खरं आम्ही चंग बांधला, निर्णय घेतला की आता आईबाप जाऊन कमीत कमी झाला अजून 3 महिन्यानं आईला वर्ष 2 वर्ष होते, अजून आपण सुतकातली परडी सोडली नाही. का सोडली नाही? तरी परडी घ्यायचं कुणी?
ही प्रश्न मोठा होता. ही जी प्रश्न आहे
आज आपण घेऊन आम्ही करतो म्हणलं तर त्यांना राग यायचा आणि त्यांना करा म्हणलं तर ती म्हणायची भांडवल नाही, जरा 4 पैसे येऊ दे मग करू. ह्याच्यात इतकं दिवस गेलं. आता तुम्हाला नक्कीच हे ऐकल्यावर वाईट वाटेल की निदान परडी सोडून तुम्ही परडी आणून होती तिथं तर ठेवायला पाहिजे होती.
आज करू उद्या करू.
सगळं तुमचं मान्य आहे, देवाचं काम आहे, नुसतं आपल्याला असं तोंडातनं हवा घालवायची नाही. आज तीच परडी आपण सोडली असती त्या काळात आणि दुसरी आणून घरात ठेवली असती तर तिची पुढली क्रिया कोणी करायची? अहो अनेक अडचणी येते त्या प्रत्येकाच्या जीवनात. दुःख आहे, सुख ही कुणालाच नाही. आणि खायच्या गोष्टी नाही तेही की बाबा आज मी हे करीन आणि खाईन, हे तसं नाही. ही न पेलणाऱ्या वस्तू आहे त्या. देवाधिकाचं काम आहे, सोप्यातलं नाही.
जर नीट झालं तर सुख येतंय आणि ह्यातली कुठलं जर मार्ग चुकीचा झाला तर बस आपण या पत्र्या घरात राहतो ही देखील राहत नाही.
आयुष्यभर फेडावं लागतंय. लय अवघड आहे हो, लय म्हणजे लय अवघड आहे. विचार करल तेवढा थोडा यात. पण मला बरं वाटलं की आता ह्यांनी म्हणतेला तू लागली काय तर म्हणायला, पण ज्यावेळेस उजवा कवल दिला का नाही तेव्हा मात्र वाटलं खरं बरं का आई साहेबांची सावली हाय माझ्यावर असं मला वाटलं त्यावेळेस. इतकं मनाला बरं वाटलं का नाही.
तेव्हा मनातनं आपल्या भावना चांगल्या असल्या, देवाबद्दल बी असू द्या आणि इतर लोकांबद्दल बी असू द्या, ज्यावेळेस आपलं मन निर्मळ असतं, पवित्र गंगेसारखं मन निर्मळ असतं, त्यावेळेस देव आपल्या हाकेला धावतो, आपल्या इच्छा पूर्ण होते त्या, नाही असं नाही. मी म्हणतो माझ्या मनात मळ आहे, कपट आहे, काय मी 4 दिवस असा वागतो, 4 दिवस तसा वागतो, माझं काय खऱ्यातलं नाही. पण तुम्हाला तुमची कविता कशी आहे ही तुम्हाला माहिती. सुख येऊ द्या, दुःख येऊ द्या, अडचण येऊ द्या, संकट येऊ द्या, काय येईल ते येऊ द्या, पण ते ज्या निर्णयावर हाय त्या निर्णयावर ती ठाम राहते. आता खचल्यावर मस्त आहो, देवाला काय वेळा वाईट वेळ आली तर देवानं जागा सोडली, देव डगमगला, तिचं बी पाऊल हल्लं, डगमगलं, पण हाय तिथं धेट उभा राहिली. मग अशा लोकांना देव का पावणार नाही, देव का ह्यांचं ऐकणार नाही, ही मला सांग. मी म्हणतो आमच्यासारखे कोण चुकी झाली, मी काही दिवस पिलो दारू, घरात भांडणं केली, काय अनेक क्रिया झाल्या. ज्या वेळेस मग आता ती वेळ माझ्यामुळे तशी आलती का आमच्या मागं तसा काळ होता म्हणून आलती हे काय माहित नाही. ते भूतकाळात आम्हाला जाऊन ते उघडून बघायचं नाही. इथनं पुढं भविष्य काळात जे गोष्टी चांगली करता येतील तेवढ्या करायच्या आणि आपला प्रपंच कसा सुखी समाधानानं ठेवायचा ही बघायचं. आणि मी आता इकडे बोलतोय पण तुमची बाय माहिती तिकडे डोळ्यातनं टिपी टिपी पाणी चालू आहे.
नाही
आता तर नवरत्न चालू व्हायचं आणि जर घरातली लक्ष्मी अशी रडायला लागली
अहो तसं नाही हो, आनंदाचं पण आनंदाचा अश्रू पण असते तर आहे का नाही बहिणीनं.
तर करायचं कसं?
तर बघा मी काय काय करणार आहे ही पण तुम्हाला सगळं सांगणार आहे. मी 9 ते 10 दिवस आपलं म्हणजे जी चपल्या घालते ती चपल्या घालायची नाही त्या. दुसरी गोष्ट, मी एक टाइम फराळ करणार संध्याकाळी, आहे का नाही.
जी काही जी इच्छा असेल ती देवाला बोलल.
हा, मी जे बोलली माझं एक इच्छा आहे, मी अजून पण सांगते, माझा दादू कुठल्या शाळा शिकून एकदम कुठल्या तरी एका उद्यावर चांगल्या गेला ना, मग माझ्या वंकूचं पण चांगलं होतंय, पुरीचं पण चांगलं होतंय. फक्त माझ्या दादूला मला घडवावं लागणार आहे. दादूला घडवलं की आपोआप दोन्ही घडते ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या घराची, एकदा माझं घर झालं ना चांगलं मग मला काय टेन्शन नाही. फक्त आई साहेबांनी जे माझा मसाल्याचा व्यवसाय आहे ती माझा चांगला चालावा, माझी लेकरं शाळा शिकून शिना मोठ्या कुठल्या तर हुद्यावर जावं होती, माझं घर व्हावं एवढीच अपेक्षा आहे. माझ्या कष्टाला यश द्यावं, दुसरं मी काही मागणार नाही. आणि माझा कुंकुवाचा धनी माझ्या आयुष्याला जावावा एवढं. आमची जोडी कडावर हाय अशी जावी. एक दिवशी दोघाला मरण यावं, आधी मला यावं ह्यांच्या आधी. बहिणीनं असं नवरा मिळायला सुद्धा भाग्य लागतो. डोळ्याकडे बघून शिना मनात काय चाललंय ओळखणारा लागतो. खरंच ह्यांनी लय चांगलं आहे तर मी म्हणावं म्हणून म्हणत नाही, पण ह्यांनी खरंच मनानं लय चांगलं आहे तर म्हणून मला पण ह्यांना सोडून कुठं जावं वाटत नाही. माहेरला म्हणलं लोकांच्या लेकी 8-8 10-10 दिवस राहते त्या, आई पप्पा म्हणते ती, पण तू एक दिवस येत नाही अगं, असला कसला तुझ्या मागं परपंच आहे. पण काय करू तुमच्या भाजीला सोडून जावंच वाटत नाही. असं आहे तर तुमचं दाजी.